जय गुरुदेव. मी डॉक्टर राजू गोल्हर, छत्रपती संभाजीनगर. आज मासिक आमची जी सर्वसाधारण सभा आहे, या सभेनिमित्त योगी विस निसर्गोपचार केंद्र छत्रपती संभाजीनगर पन्नालाल नगर येथे मी आलो होतो. आणि आता जे काही चौदा तारखेला चौदा सप्टेंबर ते वीस सप्टेंबर जे काही निसर्गोपचार शिबिर आयोजित केलेलं आहे, तर महेशमाळ येथं एकदम थंड हवेचं ठिकाण आहे.
म्हैसमाळ.
महाराष्ट्रातलं म्हणजे जे महाबळेश्वर असं मानलं जाणारं थंड हवेचं ठिकाण आहे आणि जिथं खूप निसर्गामध्ये नैसर्गिक साधन संपत्ती तिथं खूप आहे. तिथं नुसतं राहिल्याने सुद्धा लोकांचे आजार बरे होतात आणि ते एक पर पर्यटन स्थळ तर आहेच, पण थंड हवेचं ठिकाण आहे. तिथं हे शिबिर आपण होऊ घातलेलं आहे. आपल्या संस्थेचं तिथं जवळपास बारा ते वीस एकर जागा त्या संस्थेची आहे. त्या ठिकाणी हे शिबिर आयोजित केलं जाणार आहे. आता या शिबिरामध्ये आपण
राहण्या राहण्याची निवासाची राहणं.
निवासी हे शिबिर आहे आठ दिवसाचं. तर या शिबिरामध्ये काय काय घेतलं जाणार आहे किंवा काय काय या शिबिरामध्ये आपण करणार आहोत, तर ते आपण आदरणीय आमचे गुरुवर्य श्री प्रभाकरजी तरटे सर, आमच्या या संस्थेचे सर्वे सर्वा फाउंडर अध्यक्ष तर ते आहेतच, पण त्यांच्याच तोंडून आपण जाणून घेऊ की हे शिबिर कशा पद्धतीने आहे, या शिबिरामध्ये काय काय उपचार केले जाणार आहे किंवा कुठले कुठले लोक यामध्ये साधक सहभागी होऊ शकतात आणि कुठल्या कुठल्या आजारावर आपण उपचार करणार आहोत, तर हे सरांकडून आपण थोडक्यात जाणून घेऊ.
अध्यक्ष अध्यक्ष अध्यक्ष.
हे जे काही रुग्ण स रुग्ण येतील त्यांना रुग्ण आम्ही मानत नाही, रुग्ण साधक मानतो. म्हणजे ही ही नि योग निसर्गोपचारची एक साधना आहे. ही साधना जर रुग्णाकडून केली करून घेतली जाते. यामध्ये आल्याबरोबर त्यांची पूर्णपणे फिजिकली आणि त्यांच्या शरीराची तपासणी केली जाते. तपासणी करून त्यांना काय आजार आहे याचा पूर्णपणे सविस्तरपणे नोंद केली जाते. या नोंद केल्यानंतर त्यांना त्याप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचा आहार आणि एक वेगवेगळ्या प्रकारचे पंचमहाभूताची ट्रीटमेंट दिली जाते. याशिवाय त्यांना जे काही पुढे भविष्यामध्ये कसं वागावं काही नाही याची लाईफस्टाईलची एक प्रकारची त्यांना योजना केली जाते आणि या प्रकारे रुग्णांना ट्रीटमेंट केली जाते.
तर गुरुजी, आता तुम्ही पंचमहाभूत सांगितले, पण आता आमच्यात काही असे काही साधक किंवा असे काही ऐकणारे लोक आहे यांना पंचमहाभूताची पंचमहाभूत माहीत आहे, पण पंचमहाभूताची चिकित्सा कशा पद्धतीने केली जाते हेच माहिती नाही. तर तुम्ही आम्हाला एक थोडक्यात पंचमहाभूताची चिकित्सा कशा पद्धतीने केल्या जाते हे आम्हाला थोडं सविस्तर सांगावं.
पंचमहाभूत म्हणजे जल, पाणी. पाणीची चिकित्सा असते. पाण्याची चिकित्सामध्ये तुम्हाला पूर्णपणे श्वासाद्वारे पाणी शोष शोषण करून जलनेती शिकवली जाते. जलनेतीनुसार गरम थंड पाण्याचा उपयोग करून तुमच्या शरीरावर असलेले दोष बाहेर काढले जातात. याशिवाय म मड थेरपी आहे, ज्याला माती थेरपी म्हणतात. ही माती थेरपी सर्व अंगाला लावून किंवा जिथं तुम्हाला लोकल त्रास असेल किंवा ज्या शरीरामध्ये अगदी स्थानिक परिस्थितीमध्ये जिथं त्रास असेल त्या ठिकाणी वेगवेगळी ट्रीटमेंट दिली जाते. मग ते मड थेरपी असो, जल थेरपी असो, ही थेरपी दिली जाते. याशिवाय तुम्हाला भ्रमण केलं जातं. या भ्रमणामध्ये तुम्हाला पूर्ण वायू वायुसेवन करण्याची दिलं जाते. या वायुसेवनमुळं तुम्हाला पूर्णपणे ऑक्सिजन मिळतं, ज्याच्यात ओझोन असतं, ओझोनसुद्धा तुम्हाला प्राप्त होतं,
हां सर, कंटिन्यू करा.
ओझोनसुद्धा तुम्हाला प्राप्त होतं. हे ओझोन तुम्हाला शरीराला अगदी आवश्यक असतं. शरीराचं सग सगळ्यात अगोदर गरज आहे ती श्वसनाची, म्हणजे ऑक्सिजनची. ते ऑक्सिजन तिथं पूर्ण भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध असल्यामुळे तुम्हाला भ्रमण सकाळ संध्याकाळ केलं जातं. याशिवाय तुम्हाला आहाराची योजना केली जाते. आहार हेच औषध या दृष्टीनं तिथं आहारसुद्धा तुमचं पूर्णपणे नियोजन केलं जातं. तुमच्या ह्याच्याप्रमाणे तुमच्या ह्याच्याप्रमाणे प्रकृतीप्रमाणे आहार दिला जातो आणि जास्त करून तिथं चुलीवर स्वयंपाक केला जातो, ज्याच्यामुळे तुमची ज्या शुद्ध असं तुम्हाला जेवण मिळणार आहे आणि भाकरीसुद्धा मिळणार आहात. तर त्या ठिकाणी जे आपण ज्या स्थळावर राहतो, ज्या आपण एरियामध्ये राहतो, ज्या देशामध्ये राहतो, ज्या देशाचं मुख्य पीक असेल त्या मुख्य पीकचं पूर्णपणे तुम्हाला तिथं ट्रीटमेंट देऊन आहार दिला जातो.
अं, खूप छान गुरुजी. तर आता या शिबिराचं मी मॅसेजमध्ये ऐकलं की दोन पार्ट पडतात. तर पहिला पार्ट जो आहे तो विद्यार्थी आणि दुसरा पार्ट आहे रुग्ण. मग विद्यार्थीसाठी आपण या शिबिरामध्ये काय काय घेणार आहोत किंवा विद्यार्थ्यांसाठी हे शिबिर केल्यानंतर विद्यार्थ्यांचा काय फायदा आहे आणि रुग्णांना आपण यामध्ये कसे उपचार करणार आहोत याविषयी आम्हाला जरा थोडक्यात सांगा.
प्रॅक्टिकल करून घे.
विद्यार्थ्या विद्यार्थ्यांना हे फार अगदी लाभदायक असं शिबिर आहे, कारण विद्यार्थ्यांना जे काही रुग्ण आहेत ते रुग्ण पूर्णपणे तिथं तपासण्याची संधी मिळते. सिनियर जे डॉक्टर्स असतात, जे तज्ज्ञ डॉक्टर्स असतात, त्या तज्ज्ञ डॉक्टरच्याद्वारे पूर्णपणे तुमच्या त्यांच्या निगराणीखाली कसं तपासणी करावं याचं प्रशिक्षण दिलं जातं. यानंतर जे काही रोग असेल त्या रोगानुसार ट्रीटमेंट कशी द्यावी या प्रकारचंसुद्धा प्रशिक्षण दिलं जातं. यामुळे हे जे विद्यार्थ्याकरता अगदी सुवर्ण संधी आहे, त्या याचा फायदा विद्यार्थ्यांनी घ्यायलाच पाहिजे. आणि जे योग निसर्गोपचारचे तज्ञ आहेत, ज्यांना पूर्णपणे याची माहिती आहे, अशा प्रकारचे विद्यार्थी जर आले तरी आम्ही त्यांना ट्रीटमेंट देतो. यासाठी निवासी आणि राहण्याची व्यवस्था केलेली आहे आणि विद्यार्थ्याकरता कन्सेशन ठेवलेलं आहे. फक्त या पाच दिवसाकरता, आठ दिवसाकरता पाच हजार रुपये ठेवलेले आहेत आणि रुग्णाकरता आठ हजार रुपये ठेवलेले आहेत. अशा प्रकारची ही इथं योजना आहे. या ठिकाणी पूर्णपणे आल्यानंतर तुम्हाला फक्त बरोबर एक पांघरुण अंथरणाचं चादर चादर गादीवर अंथरण्याची आणि पांघरण्याची चादर, हे दोन चादरी फक्त आणायचे आहेत. बाकी सगळी व्यवस्था इथंच आहे.
खूप छान गुरुजी. तर रुग्णांना कुठल्या कुठल्या रुग्णांना यामध्ये उपचार केला जाणार आहे, कुठल्या कुठल्या रुग्णांना आपण इथं ॲडमिट करून घेऊ शकतो किंवा कुठल्या कुठल्या आजाराचे रुग्ण यामध्ये सहभागी होऊ शकतात यासाठी थोडं सांगा.
इथं इथं प्रश्न फक्त येण्याचा आहे. आल्यानंतर रोग रोग कोणतेही असो, इव्हन कॅन्सर असो, हृदयरोग असो, बी पी असो किंवा पोटाचे कोणते आजार असो, या सर्व आजारावर ट्रीटमेंट होते. जे अलोपॅथीमध्ये जमलं नाही ते आम्ही पेशंट घेतो आणि त्याप्रमाणे त्यांना प्रकृती त्यांची चांगली करतो. मग ते पंचमहाभूताची ट्रीटमेंट आहे, इतरसुद्धा बरेच च चिकित्सा करून त्याप्रमाणे त्यांना पुढे आयुष्य चांगल्या प्रकारे निरामय जीवन जावं या प्रकारे पूर्ण त्यांची व्यवस्था केली जाते.
पंचकर्म.
त्यामध्ये पंचकर्म केले जाणार आहे का?
अ पंचमहा अगदी पंचमहा कर्म सर्व रुग्ण जेवढे येतील त्या रुग्णांना सर्व पंचकर्म केले जातील.
ते सांगते नव्हता.
जे विद्यार्थी येतील त्या विद्यार्थ्यांनासुद्धा पूर्णपणे त्यांना शंखप्रक्षालन करून त्यांचीसुद्धा शरीर शुद्धी केली जाते.
शंखप्रक्षालन म्हणजे तेच ना, ओट पाणी प्यायचं आणि टॉयलेटला जायचं, ओठापासून तर संडासच्या जागेपर्यंत.
यस, पोटा म्हणजे इनटेक आणि आउटपुट हे दोन्ही चांगलं असलं पाहिजे. इनटेक म्हणजे काय की जे आपण सेवन करतो, जे आहार घेतो ते इनटेक, आणि जे आपण सकाळी स्वच्छाला वगैरे जातो आणि शरीर शु शुद्ध करतो ते शुद्ध होत नाही. अनेक कारणं असतात, आपल्या खाण्यापाण्यामध्ये दोष असतो किंवा आपल्या वेळेवर जेवण मिळत नाही. या सगळ्याचा दोष जो आहे ते इनिमा देऊन किंवा क गु रुग्णाला करू शकतं. पण या शंखप्रक्षालनाने काय होतं, शरीराचे पूर्ण जे आतडे आहेत ते धुतले जातात आणि पूर्णपणे स्वच्छ केले जातात, ज्यामुळे प्रकृतीमध्ये सुधारणा होण्याकरता मदत होते.
खूप छान. तर हे होते आपले डॉक्टर प्रभाकरजी तरटे. आम्ही यांना नॅचरोपॅथीचे निसर्गोपचाराचे भीष्म पितामह असं संबोधतो. त्याचं कारण असं आहे की संभाजीनगर जिल्ह्यामध्ये नव्हे नव्हे तर महाराष्ट्रामध्ये आदरणीय तरटे सर हे खूप मोठे निसर्गोपचार तज्ज्ञ आहे आणि यांनी आतापर्यंत हजारो लाखो लोकांचे जीवन केवळ बिना औषध बिना गोळ्या, कुठल्याही औषध गोळ्या न घेता निसर्गोपचाराच्या सान्निध माध्यमातून निसर्गाच्या सान्निध्यात राहून निसर्ग उपचार स्वतःच्या जीवनामध्ये अवलंब करून यांनी अनेक लोकांना बरं केलेलं आहे. असे हे होते प्रभाकर तरटे सरजी. आता पुन्हा एकदा तुम्हाला काही सारांश असं मी सांगतो की हे जे शिबिर जे आहे चौदा सप्टेंबर ते वीस सप्टेंबर हे निसर्गोपचार तज्ज्ञांसाठी आणि निसर्गोपचार ज्यांना घ्यायचा आहे अशा रुग्णांसाठी हे दोघांसाठी हे शिबिर आयोजित केलेलं आहे. हे शिबिर हे आठ दिवसाचं असून यामध्ये नैसर्गिकरित्या जीवन कसं जगावं, निसर्गाच्या सान्निध्यात राहून बिना औषध बिना गोळ्या कसं आपण स्वतःला बरं करावं याचे पूर्ण प्रात्यक्षिक या शिबिरामध्ये होणार आहे. तर हे शिबिर विद्यार्थ्यांसाठी, याच्यासाठी किती मार्क असतात गुरुजी या शिबिराला विद्यार्थ्यांना?
वीस मार्क असतात,
हां, तर विद्यार्थी जे आहे आपल्या योगी प्रत्येक विषयामध्ये प्रॅक्टिकलला वीस मार्क असतात.
प्रत्येक विषयामध्ये वीस मार्क असतात.
तर हे शिबिर ज्यावेळेस तुम्ही अटेंड करता तर त्या वीसपैकी कुणाला सोळा, कुणाला अठरा, कुणाला वीस पैकी वीस तुमचा जसा सहभाग आहे, तुम्ही ज्या पद्धतीने त्याचा सहभाग नोंदवलेला आहे त्यानुसार प्रमाणपत्र पण तुम्हाला दिलं जातं, सहभाग प्रमाणपत्र, आणि त्या पद्धतीने तुम्हाला त्याचे मार्क्स पण असतात.
त्या त्याप्रमाणे प्रमाणपत्र.
म्हणून हे शिबिर कुणीही चुकू नये अशी माझी सर्व हे विद्यार्थ्यांना एक सूचना आहे आणि विनंती पण आहे.
विद्यार्थ्यांना आणि
मी पण स्वतः आठ दिवस या शिबिरासाठी स्वतः उपलब्ध राहणार आहे. तसेच तुम्हाला या शिबिरामध्ये आणखी जर कधी सविस्तर सांगायचं, दिसतंय का व्यवस्थित? नाही तो नाही, मी दिसतोय का व्यवस्थित?
विद्यार्थ्यांनी विद
एक पकडा या असं एक मिनिट, केव्हाच तुम्हाला ॲक्शन करतो. तर बघा, या शिबिरामध्ये विद्यार्थ्यांना ॲक्युपंक्चर थेरपी, ॲक्युप्रेशर थेरपी, त्या तसेच आपल्या या शिबिरामध्ये मड बाथ म्हणजे पूर्ण अंगाला माती लावून आपण आजार कसे, त्वचा रोग कसे बरे करू शकतो.
मग
त्याच्यानंतर धूपस्नान म्हणजे सूर्यस्नान, आणि जर धबधबा चालू असेल तर झरणा स्नान, या अशा अनेक प्रकारच्या उपचार पद्धती तुम्हाला या अल्टरनेटिव्ह मेडिसिनमध्ये ज्या असतात त्या अशा अनेक प्रकारच्या उपचार पद्धती तिथं निसर्गोपचार डॉक्टरांना शिकवण्यात येणार आहे. त्याकरता सर्वांनी, विद्यार्थ्यांनी कुणीही हे शिबिर चुकू नये अशी पुनश्च एकदा मी तुम्हाला आवाहन करतो.
प्रत्येक विद्यार्थ्यांनी एक रुग्ण आणावा.
हा, तर जे विद्यार्थी आहेत, योगी निसर्गोपचार केंद्राचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी प्रत्येकाने एक ते दोन रुग्ण सोबत घेऊन यावे असं आमचे आदरणीय प्रभाकरजी तरटे सर तुम्हाला आवाहन करतायत. तर सर्वांनी या, आम्ही तुमची वाट पाहतोय. आणि स्वतः आता मी असं ऑब्झर्व केलेलं आहे की बऱ्याच जणांकडं नुसतं थेरेटिकल नॉलेज आहे किंवा पुस्तकी ज्ञान आहे. निसर्ग उपचारामध्ये पुस्तकी ज्ञान हे खूप घातक असतं आणि नुसतं पुस्तकी ज्ञानाच्या भरोश्यावर ट्रीटमेंट करणं पण घातक असतं. त्याकरता प्रत्येक पेशंटवर तुम्हाला प्रत्येक थेरपीची, जसं काही मसाज आहे, स्टीम बाथ आहे, मड बाथ आहे, शंख प्रक्षालन आहे, त्याच्यानंतर ॲक्युप्रेशर आहे, ॲक्युपंक्चर आहे, रोप थेरपी आहे, संवाहन मसाज थेरपी आहे. संवाहन मसाज थेरपीचा आमचे डॉक्टर वराडे हे खूप स्पेशलिस्ट आहे संवाहन मसाज थेरपीमध्ये, त्यांचा पण मुंबईहून त्यांचा सहभाग या शिबिराला राहणार आहे.
मुंबईचे
आणि जी संवाहन मसाज थेरपी ज्याची एकवीस एकवीस पंचवीस पंचवीस हजार रुपये फीस आहे शिकायची, अशी ही संवाहन मसाज थेरपी तुम्हाला विना मोबदला एकही रुपया तुमच्याकडून न घेता ही संवाहन मसाज थेरपी तुम्हाला शिकवल्या जाणार आहे. आणि त्याचे प्रात्यक्षिक पण दाखवले जाणार आहे तुम्हाला की म्हणजे ज्यांना झोप येत नाही त्यांना कशी दोन ते तीन मिनिटात झोप लागते, हे सर्व गोष्टीचे प्रात्यक्षिक दाखवणार जाणार आहे. तर तुम्ही जर विचारणार की आजार कुठले कुठले बरे होणार आहे, मी तर म्हणेल फक्त कॅन्सरच्या पेशंटना तिथं वेगळं आयसोलेट करण्याची सुविधा आमच्याकडं नाही, म्हणून आम्ही कॅन्सरचे पेशंट त्या शिबिरात घेणार नाही.
योग
पण इतर कॅन्सर वगळता सर्दीपासून तर कॅन्सरपर्यंत पुन्हा एकदा रिपीट करतो की कॅन्सरचे पेशंट वेगळे आयसोलेट करण्याची सुविधा आमच्याकडं तिथं नसल्यामुळं या शिबिरामध्ये तरी आम्ही कॅन्सरचे पेशंट घेणार नाही. अदरवाईज तुमची गुडघेदुखी आहे, मानदुखी आहे, पाठदुखी आहे, कानदुखी आहे, सर्दी आहे, अकरा अकरा वर्ष सतत जुने असलेली सर्दी योगाच्या माध्यमातून, प्राणायामच्या माध्यमातून बिना औषध, बिना गोळ्या तुम्ही कशी बरी करू शकता याचं सुद्धा प्रात्यक्षिक तुम्हाला करून दिलं जाईल.
ॲसिडिटी.
कुणाला जर सर्दी असेल, अकरा अकरा वर्ष, वीस वीस वर्ष जुनी सर्दी, काही काही लोकांना तीन तीन दिवस झोप येत नाही, ॲसिडिटी आहे, ॲसिडिटी तर आम्ही चुटकी सरशी अशी चुटकी वाजवल्यासारखी तीन दिवसात तुमची ॲसिडिटी कायमची घालवतो.
ॲसिडिटी.
पुन्हा तुम्हाला भविष्यात कधी ॲसिडिटी होणार नाही. अशा पद्धतीची ट्रीटमेंट तुम्हाला तिथं दिल्या जाते. ट्रीटमेंट म्हणजे कुठल्याही औषधं दिल्या जात नाही. हे एकदा पुन्हा लक्षात घ्या की तुम्हाला आयसी निसर्गोपचाराची ट्रीटमेंट दिल्या जाते की तुमच्या शरीरातला कमीत कमी वीस लिटर आणि जास्तीत जास्त पन्नास लिटर पिवळं पाणी, ज्याला आपण पित्त म्हणतो, हे शरीराच्या बाहेर काढून घेतलं जातं. वात बाहेर काढून घेतलं जातो, कफ बाहेर काढून घेतलं जातं. वात, पित्त आणि कफ तुमच्या शरीरामधून निघालं तर तुमच्या शरीरामध्ये त्रिदोषाचं समूळ उच्चाटन होतं आणि त्रिदोषाचं समूळ उच्चाटन झाल्यानंतर मला नाही वाटत कोणाच्या शरीरात कुठलाही दोष राहतो. फॉर एक्झाम्पल, दिवाळी जवळ आलेली आहे. दिवाळीला आपण जसं आपलं घर, आपलं ऑफिस, आपली जी प्रिमायसेस जागा, घराच्या आजूबाजूचा परिसर दिवाळीसाठी आपण स्वच्छ, सुंदर स्वच्छ करतो आणि मग तो जसा लख प्रकाशाने उजळून निघतो तसं आपलं हे शरीर उजळून निघणार आहे. बिना औषध गोळ्या, बिना काही तुमच्या चेहऱ्यावरती ग्लो येणार आहे. हे विद्यार्थ्यांवर पण हे उपचार केले जाणार आहे. शंखप्रक्षालन ही क्रिया आणि रुग्णांची पण शंखप्रक्षालन क्रिया करून घेतल्या जाणार आहे. तर अशा पद्धतीत राहील. त्याच्यात तुम्हाला मसाज करण्याची योग्य पद्धत शिकवल्या जाईल. पूर्ण अंगाला मसाज कशी करायची, त्याच्यानंतर तुम्हाला स्टीम कशी द्यायची, स्टीम करताना पेशंटची कुठली कुठली काळजी घ्यायला पाहिजे, मसाज करताना काय पथ्य आपण पेशंटच्या बाबतीत आपण त्यांना सांगायला पाहिजे, हे सर्व डाऊट सेशन असणार आहे. प्रत्येक थेरपी केल्यानंतर तुमच्या पूर्ण प्रश्नाचं निराकरण होईपर्यंत ते सेशन संपणार नाही. अशा पद्धतीचे नॉलेजेबल, खूप काही उपयुक्त असे.